नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे बाबांचा वाढदिवस, तर केक कटिंग करायचा आहे. तिचे पप्पा आधी मेडिकलला गेलेले आहे, तर केक कोण आणणार आहे दिशा?
पप्पा.
तिचे पप्पा केक आणणार आहे. ते म्हटले की मी मेडिकलहून येता येता केक आणतो, मग आपण केक कटिंग करूया. ब्लॉग कंटिन्यू बघा. बघा तर इथं हनिका बाबांच्या वाढदिवसासाठी तयार झालेली आहे. वाढदिवस बाबांचा आहे पण हनिका तयार होते. ड्रेस बघा तिने किती छान घातलेला आहे. आणि इथं दिशू बघा कशी रुसून बसलेली आहे. दिशूला काय राग आलेला आहे दिशू सांगत नाही आहे, पण आता तिला विचारलं तर ती रडते पण आहे, म्हणून आम्ही तिला विचारत पण नाही, बसू दिलंय शांत. जाऊ द्या. तर मी पण रेडी झालेली आहे पप्पांना औक्षण करायसाठी. पप्पांना आता औक्षण करू. हे बघा ते केक घेऊन आलेले आहे बाहेरून. पाऊस होता खूप तर उशीर लागलाय त्यांना केक आणायला. हे बघा आता केक आणला तिच्या पप्पांनी. तर दिशू केकसाठी रुसली होती, मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये दिशू का रुसली आहे, तर केकसाठी रुसली होती.
याच्यात ठेव बेटा,
फ्रीजमध्ये ठेव दिशू केक, आधी फ्रीजमध्ये ठेव.
जरा याच्यात ठेव.
आई पण तयार झालेली आहे केक कापायसाठी.
तेराची गणपती लागली का पप्पा?
हम्म. इकडून
वाव,
हो, माझ्या ताईने चॉकलेटचा सांगितला होता का?
हे उचल बेटा.
हा, म्हणून तुझ्यासाठी आणला हा भाऊ चॉकलेटचा.
एक फोटो काढा. मी केले पप्पांचे औक्षण. पप्पांजवळ हनुदिशू बसलेले आहे, आई बसलेले आहे औक्षण करण्यासाठी.
ती गणेश रे, तिला बरोबर लावता येते सगळं, तिला सगळं लावता येतं.
हे घे, हे घे.
दिशू बघा बाबांचं औक्षण करते.
बस बस.
ओके माझी माय.
चला आता. चला चला.
ओके ओके हं. लाव.
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa.
happy birthday to you. थांबा, मी स्पून
एक वाजता चित्रपट पंढरीची वारी संध्याकाळी चार वाजता आणि इंद्रायणी संध्याकाळी सात
घेतो का घाल
हो.
वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
तू लावा.
उपदेश स्वामींचा, कौल तुमच्या मनाचा. तुम्हाला भेडसावणाऱ्या समस्या अथवा प्रश्न आम्हाला पाठवा आणि दर आठवड्याला तुमच्यापैकी एका भाग्यवान भक्ताच्या
तू खाऊ घाल आता बाबांना, मी खाऊ घाल.
खाऊ घाल बेटा.
समस्येवर प्रेरित कथारूपी स्वामी उपदेश अनुभवा आणि
बस.
आणि
त्या
थोडस.
खावाले.
भाग्यवान भक्ताचे नाव झळकेल मालिकेदरम्यान.
दे, आजील दे.
पहिले तिला देणार होईल.
आपले प्रश्न अथवा समस्या
चल, तू खाऊ घालते का बाबांना?
थांब बाई, आजी तू खाऊ घालते.
पाठवण्यासाठी उदय वेबसाईटला भेट द्या किंवा स्क्रीनवरील क्यू आर कोड स्कॅन करा. उपदेश स्वामींचा, कौल तुमच्या
बाबा खात पण नाही.
खाऊ घाल, खाऊ घाल.
मनाचा, रात्री आठ वाजता कलर्स मराठीवर.
मी फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ काढून.
दे.
हम्म.
चल, तुला देते ना, मी देते ना.
थांब थांब, मी काढून देते.
थांब,
मी दिशूला काढून देते ना ग.
घाई नको करू, थांब. घे दिशू.
बाबांना खाऊ घाल ना.
अगं, खाली पडला बघ.
हम्म.
बस, संपला. खा आता, घ्या, खा.
केक कटिंग झाल्यानंतर बघा अनुदिशू केक प्लेटमध्ये घेऊन खात आहे. तर मित्रांनो, बाबांचा वाढदिवस celebrate करून झालेला आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
No, no.